नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, सार्थकने ठरवलेलं असतं की जोपर्यंत आपल्या घरामध्ये सुखदा आहे तिला आपण आनंदीच करावं, हॅप्पी ठेवावं असं त्याला वाटतं. त्यानं सुखदाला सांगितलेलं असतं की आपण आज प्लॅन असा करायचा की तुला जो ब्रेकफास्ट आहे तो आपण रेस्टॉरंटमध्ये खायचा. तसे म्हणून तो स्वतः घरामध्ये रेस्टॉरंट तयार करतो व स्वतःच्या हाताने जेवण बनवितो. सुखदाला बोलवण्यासाठी सार्थकची बहीण तिथे येते व तिला सांगू लागते, आता तुम्ही येऊ शकता, आपल्याला सर्व सोयी केलेल्या आहेत. सार्थकची बहीण अशी तिच्याजवळ येते की जणू काही ती वेटरच आहे आणि सर्व तिला सांगू लागते की आमच्या रेस्टॉरंटमध्ये काय काय आहे आणि काय नाही ते. सुखदा म्हणते, बरं तू चल पुढे, मी येईलच तुझ्या मागून. तसे म्हणून ती खाली येते. ती टेबलवर सर्व जेवण केलेलं पाहते व म्हणते, अरे हे काय मस्त बनवलं आहात तुम्ही, एक रेस्टॉरंट पद्धतीचंच घरामध्येच बनवलं आहे. सार्थक म्हणतो, हो हे सर्व तुझ्यासाठीच आहे, तू जेवण करून पहा कसे झाले ते मला सांग, असे तो म्हणतो. इकडे आपण पाहतो मनोजचा हा माइंड त्याचं स्टेबल झालेला असतं. तो सर्वांसोबत आता चांगला बोलायला लागलेला असतो. तो पेपर वाचत असतो व म्हणत असतो, अरे ऑस्ट्रेलियाला आपली टीम हरवली, वा चांगली खेळलीत मग. तेवढ्यात त्यांचे वडील म्हणतात, तू पोलीस स्टेशनमध्ये होतास ना, आता आला आहेस, आता तुला बरं वाटत लागलं आहे सर्व, ते पाहून आम्हासनी चांगलं वाटत आहे आता. पोलिसांचं नाव काढताच मनोजचं परत डोकं फिरतं. तो म्हणू लागतो, पोलीस कुठे आहेत पोलीस, मी काहीही केलं नाही, हे सर्व सार्थकमुळे झालेलं आहे. तो परत आधीसारखं बडबडू लागतो. तसे बोलत तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे आपण पाहतो सुखदा म्हणत असते, वा तुम्ही किती छान पद्धतीने सर्व केलेले आहात, आता मी बसून इथे खाते व सांगते तुम्हाला की कसे झाले आहे ते टेस्ट. सुखदा आता जेवण टेस्ट करते व म्हणते, वा एकदम मस्त झालेलं आहे आणि छान बनवलं आहे सार्थकनी. आदर्श म्हणतो, अरे मग सार्थकच्या हाताचं म्हणजे जेवण एकदम भारीच असतं आणि ते सर्वांना आवडणार म्हणजे आवडणारच, असा आहे हा सार्थक. सार्थक सांगू लागतो, बरं सुखदा मला सांग, तुला आणखीन काय हवं आहे आणि काय पाहिजे आहे तुला? सुखदा सांगू लागते, माझ्यासोबत मला एक फ्रेंड पाहिजे आहे, माझ्यासोबत जेवेल म्हणून. सार्थक रेडी होतो व तिच्यासोबत बसतो जेवण्यासाठी. इकडे शलाका म्हणत असते, आई तू काय करत आहेस आणि तिला तू बाहेर काढणार होतीस ना दोन दिवसामध्ये, तुझा प्रॉमिस कुठं आहे आणि काय करत आहेस तू हे? सार्थक आणि सुखदा दोघेही जेवायला बसले आहेत आणि सार्थक तिच्यासाठी सर्व काही करत आहे. काय करणार आहेस तू आता? सुखदाला घरातून कशी काढणार आहेस? आता तर फारच अवघड होत चालला आहे हे. वृंदा म्हणते, मी काहीतरी करेल नक्की, पण आता सध्या तर माझ्या डोक्यामध्ये काहीच प्लॅन नाही की काय करावं, पण नक्कीच काहीतरी करेन व दोन दिवसाच्या आत त्या सुखदाला इथून लावून देणार आहे, तू बघत राहा फक्त.
इकडे आपण पाहतो सुखदा व सार्थक दोघांचं जेवण होते. सार्थक उठतो व सुखदाला म्हणू लागतो, हे बघ, हे दोन चिठ्ठ्या आहेत, त्यातलं एक चॉईस कर. सुखदा म्हणते, परत चिठ्ठी? काय म्हणायचं याला आणि काय प्लॅन आहे आज? सार्थक सांगू लागतो, मला तुला जास्त वेळ द्यायचा आहे, जितकं जमेल तितकं. सुखदा म्हणते, काय माझ्यासाठी वेळ काढणार आहेस? सार्थक म्हणतो, हो, मी आज सुट्टी घेतली आहे आणि तूही ऑफिसला आज जायचं नाहीस. सुखदा चिठ्ठी काढते, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं आज सुट्टी घेणे व फिरायला जाणे. सुखदा म्हणते, दुसऱ्या चिठ्ठीमध्ये काय आहे दाखव बरं. सार्थक ते दाखवत नसतो, ती त्याच्या हातातून हिसकावून घेते. त्याच्यामध्येही सेमच लिहिलेलं असतं, तू सुट्टी घेणे व फिरायला जाणे. ती विचारते, दोन्ही चिठ्ठीमध्ये तर तू सेमच लिहिला आहेस का बरे? सार्थक म्हणतो, ते राहू दे, आपल्याला तर फिरायला जायचं आहे ना, मग चल. तसे बोलून ते दोघेही रेडी होतात व जाण्यासाठी तयार होतात. इकडे आदर्श व तिच्या बहिणीला तो म्हणत असतो, हे सर्व तर चांगलं चाललं आहे, पण मला एक आता मनामध्ये भीती वाटत आहे की सार्थकच्या वाटतं की हिला कॅन्सर झालेला आहे म्हणून, पण त्याला सत्य काय आहे हे समजलं तर त्याला फार वाईट वाटेल आणि आपल्या जो विश्वास ठेवतो तोही नाहीसा होईल. तेव्हा आपण काय करणार आहोत? एकतर आपण आनंदीला गमावले आहे आणि सार्थकला आता गमवायचं नाही आपल्याला. अक्कू म्हणू लागते, अरे हां, मी हा तर विचार केलेलाच नाही आणि त्याला सत्य समजलं तर फार अवघड होऊन जाईल. मग आता काय करायचं दादा, तूच सांग. आदर्श म्हणतो, मलाही तेच भीती वाटत आहे आणि ह्या सार्थकला लवकरात लवकर आपल्याला सांगावं लागेल आणि सुखदाला तसं सांगावं लागेल की त्याला विश्वासामध्ये घे आणि जे काही सत्य आहे ते सांगून टाक. ह्या दोघांचं बोलणं शलाका ऐकते व ती धावत वृंदाकडे जाते व सांगू लागते, आई तुला मी एक चांगली बातमी देणार आहे आता. वृंदा म्हणते, काय आहे बरं आता, तू काय चांगली बातमी घेऊन आलेली आहेस? शलाका सांगू लागते, अरे ही बातमी त्या सुखदाबद्दल आहे. ती सुखदा खोटं बोलली आपल्याशी, तिला कॅन्सर वगैरे काहीच नाही आणि ढोंग करत आहे आणि सार्थकला फसवण्याचा प्रयत्न करत आहे. वृंदा म्हणते, तू हे कशावरून बोलत आहेस खोटा आहे म्हणून? हे सत्य असेल तर मग हे सार्थकला आपण सांगून तिला घराबाहेरच काढून द्यायचं. मग शलाका सांगू लागते, हो मी ऐकलं आहे दादाचं आणि अक्कूचं बोलणं, ते दोघेही बोलत होते. वृंदा म्हणते, बरं म्हणजे हिने असा प्लॅन केला आहे काय आणि सार्थकला हिने फसवत आहेत, आता बघ कसं बाहेर काढतो मी त्यांना. वृंदा अशी शलाकाला म्हणू लागते. पुढे आपण पाहतो सार्थक व सुखदा दोघेही फिरून घरामध्ये येतात व ते दोघेही खूप काही शॉपिंग केलेले असतात. सुखदा सांगू लागते, हे टेडी बेअर मला कोणी घेतलं सांग बरं अक्कू. अक्कू म्हणते, दादानी तर घेतलं नाही ना?
तर सुखदा म्हणते, हो सार्थकनीच मला हा गिफ्ट दिलेला आहे. तेवढ्यात शलाका येते व म्हणू लागते, अरे सुखदा तुझी तर तब्येत ठीक नव्हती ना, मग असं तू फिरणं बाहेर बरोबर नाही आहे हे, तुला तर आराम करायची गरज आहे. सुधा म्हणू लागते, काय ऐकत आहे मी हे, तुला बरं नाही आहे आणि तू सांगितलं नाहीस मला. आदर्श म्हणू लागतो, काकू तसं काहीही नाही, तिची तब्येत थोडी सकाळी बरी नव्हती पण आता ती ठणठणीत आहे, तू काहीही त्याची काळजी करू नकोस. पण सुधा विचारू लागते, अरे तू बरं नव्हतं तर सांगायचं तरी ॲटलिस्ट, सांगितलीसुद्धा नाहीस आणि फिरायला गेली होतीस, आता तब्येत कशी आहे बरे तुझी? इकडे परत शलाका विचारू लागते, म्हणजे तुला काही झालेलं नाही, म्हणजे तू चांगलीच आहेस का? सुखदा विषय बदलून बोलू लागते, हो मी चांगलीच आहे. आदर्श म्हणू लागतो, काकू हिला काही झालेलं नाही, ठणठणीत आहे, हे बघ ना तुला चांगली तर दिसत आहे ना ती. सुखदा पण म्हणते, हो मी चांगलीच दिसत आहे ना, मग मला काय झालंय, मी तर चांगलेच आहे. तसे म्हणून ती तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे सार्थक सुद्धा म्हणतो, हो मलाही आता खूप थकवा आलेला आहे, मीही जाऊन आता रूममध्ये झोपेल. तसे म्हणून तोही जाऊन झोपू लागतो. इकडे आता आदर्शला खूप भीती वाटत असते, सार्थकला सत्य काय आहे ते समजलं तर फार मग अवघड होईल, पुढे काय करायचं हाच विचार त्याच्या डोक्यामध्ये चालत असतो. अक्कूच्या मनामध्ये सुद्धा हेच चालू असतं की आता पुढे काय करायचं आणि सार्थकला सांगायचं की नाही हे डोक्यामध्ये त्यांचं चाललेलं असतं. इथे आपला हा आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.